बेंदूर उत्सव दोन हजार पंचवीस. गावाकडे आज उत्सवाचा जल्लोष. शेतकऱ्यांच्या सच्च्या साथीदाराचा गौरव करणारा बेंदूर सण आज मोठ्या उत्साहात साजरा झाला. बैलांची सजावट, कर तोडण्याचा थरार आणि पावसातही जमलेली गर्दी, हे सगळं पाहून मन भरून आलं. बेंदूर म्हणजे वर्षभर शेतीची ओझी वाहणाऱ्या बैलाच्या पूजेला वाहिलेला दिवस. पहाटेच बैलांना आंघोळ घालून, शिंगांना रंग देऊन, अंगावर झुला चढवून त्यांची विधिवत पूजा करण्यात आली. काही गावातून बैलांची मिरवणूक निघाली, तर काही ठिकाणी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मानाच्या बैलांनी कर तोडण्याची परंपरा जपली. कर म्हणजे पिंजर आणि पिंपळाची पाने लावून बनवलेली लांबलचक रचना. त्यावरून सजवलेला बैल उडी घेतो आणि कर तोडतो. यालाच कर तोडण्याची परंपरा म्हणतात. दरवर्षी पाटीलकीचा मान बदलतो. आजही अनेक गावांमध्ये बैलांची संख्या कमी झाली असली तरी ही परंपरा अबाधित ठेवण्यासाठी काही जण बाहेर गावावरूनही बैल आणतात. ही श्रद्धा आणि ग्रामीण संस्कृतीचे हे जिवंत दर्शन आहे. ग्लोबल युगात जरी खेडी शहरात बदलत असली तरी परंपरेचा हा जिवंत ठेवा बेंदूर सण आजही ग्रामीण संस्कृतीची ओळख टिकवून आहे. आपल्या बैलांचे ऋण मानणारा हा दिवस खरंच स्मरणीय ठरतो. बेंदूर सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.